नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडी तुम्ही बऱ्याच प्रकारची बघितली असेल, पण ह्या पद्धतीनं बनवून बघा. बघू शकता तुम्ही आवाज किती छान असा कुरकुरीत आवाज येत आहे. ही कोथिंबीर वडी नवीन पद्धतीनं बनवलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. ही पद्धत तुम्ही कधी बघितली नसेल. इथं मी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक मोठी गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे, ती साफ करून घेतलेली आहे आणि धुवून आणि चिरून घ्यायची आहे आपल्याला बारीक. तर इथं मी कोथिंबीर वडीसाठी मसाला घेत आहे. जिरे घेतलेले आहे मी एक चम्मच आणि लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट कमी. मसाला आपल्याला थोडा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. तर वडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर बाजरीचं पीठ आवडत नसेल तर तुम्ही डाळीचं पीठही घेतलं तरी चालेल दोन वाट्या. तर इथं मी दोन्ही अर्धा अर्धा घेतलेलं आहे. तर त्यासाठी मी इथं कोथिंबीर धुवून आणि चिरून घेतलेली आहे. तर मी इथे एक चम्मच हळद टाकत आहे. त्यानंतर इथं मी एक चम्मच मीठ टाकून घेणार आहे. मीठ चवीनुसार टाका. मिक्सरला आपण जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे, ती इथं टाकून घ्यायची आहे आपल्याला. सर्व मसाला आपण आता इथं टाकून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं आपल्याला एक वाटी जे आहे बेसन पीठ ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही बाजरीचं पीठ टाकून बनवून बघा कोथिंबीर वडी, खूप छान लागते चवीला आणि खाण्यासाठी बी पौष्टिक असते. लहान मुलं बाजरीची भाकर खाण्यासाठी कंटाळा करतात, तर तुम्ही असं काही बनवून दिलं तर खूप ते आवडीनं खातील. तर हे असं मी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे मिक्सरचं भांडं धुवून मी इथं पाणी टाकून घेत आहे. त्यामध्ये मसाला आहेत म्हणून मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त असा पाण्याचा वापर करायचा नाही इथं, कारण की आपल्या जे कोथिंबीरला जे आहे तो रस असतो, ते छान असं कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे दाबून दाबून, म्हणजे त्याचा रस असा एकत्र होऊन ते पाणी सुटतं त्याला आणि एकदम असं एकजीव होऊन जातं पीठ. बघू शकता तुम्ही अशा ह्या पद्धतीनंच पीठ मळून घ्या. असं जास्त पाण्याचा वापर करू नका, नाही तर मग आपली वडी चांगली बनणार नाही. तर आपलं इथं पीठ आता मळून झालेलं आहे. तर चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. छान असा गोळा तयार केलेला आहे पिठाचा मी.
तिच्या आजी बाबाला घेऊन.
हो का?
खूप असं सैलसर पीठ ठेवू नका, असंच ठेवा. तर इथं आपण एक एक वडी आता बनवून घेऊया. छोट्या छोट्याच वड्या बनवायच्या आहे, खूप जास्त मोठ्याल्या वड्या बनवू नका. सर्व वड्या मी इथं बनवून घेतलेल्या आहे आणि इथं मी पॅन आता गरम करून त्यामध्ये दोन पळ्या इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे असं चांगलं असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी खाली चिटकणार नाही. आणि यामध्ये आता एक एक वडी आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं वड्या बनवून बघा. खूप अशा मोठाले केलेले नाही, पुढं सांगतेच मी तुम्हाला का केले नाही. पॅनला असं मी आता फिरून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथं आता अर्धा ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. हेच आपलं सिक्रेट आहे कोथिंबीर वडीचं. तर हे पाणी मी आता सर्व अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यावर मी आता झाकण ठेवून घेत आहे. तर अशी कोथिंबीर वडी बनवली ना तर खूप छान लागते चवीला. बघू शकता तुम्ही किती वडी ही फुगलेली आहे. त्यामुळे मी म्हटलं होतं तुम्हाला की कोथिंबीर वडी छोटीच बनवा. तर आपली कोथिंबीर वडीमधलं सर्व पाणी आटून झालेलं आहे. तर ही वडी शिजण्यासाठी मी कमीत कमी मला पंचवीस मिनटं लागलेले आहे पूर्ण पाणी आटून देण्यासाठी आणि गॅस इथं मी कमी ठेवलेला होता, त्यामुळे आपली कोथिंबीर छान अशी शिजून तयार झालेली आहे. तर गॅसवरून मी खाली उतरून परत मी इथं दहा मिनटं झाकून ठेवलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी वडी बनून तयार झालेली आहे. पाणी टाकल्यामुळे आपली वडी आतमधून छान शिजून निघते आणि खाण्यासाठी सुद्धा अशी टचर टचर लागत नाही. तर इथं मी आता सर्व वड्या काढून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही अजिबात वड्या खाली लागलेल्या नाही आणि एकदम अशा घट्ट सरपणा आलेला आहे, अजिबात इकडं तिकडं तुटत नाही. तर आपण सर्व वड्या अशा कापून घेऊया. तर सर्व याच पद्धतीनं आता मी कापून घेणार आहे. हे बघा, एक वडी तुम्हाला दाखवते दाबून अशी. बघा किती छान वडी तयार झालेली आहे आपली, अजिबात तुटत नाही. तर सर्व वड्या इथं मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता या वड्या तळून घेऊया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि सर्व वड्या आपल्याला इथं तळून घ्यायच्या आहे. एक एक करून मी वडी आता इथं सोडून घेत आहे. गॅस आपल्याला इथं मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरच आपल्याला ही वडी छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीनं मी तळून घेतलेली आहे. तर आपण ताटामध्ये काढून घेऊया.
सर्व वड्या मी आता इथं अशाच तळून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला कोथिंबीर वडी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. एकदम सोप्या पद्धतीनं आणि कमी साहित्यामध्ये वडी तयार झालेली आहे. तर नक्की बनवून बघा ही वडी. ही वडी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मग टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.